नमस्कार मंडळी, ही एक म्हैस आलेली आहे आपल्याकडे दुसरी. बघा तुम्ही, अं, जातीनं शिंगाळू म्हैस आहे, ओरिजिनल शिंगाळू, कारण तुम्ही पूर्ण हिची शिंग वगैरे बघू शकता कसं शिंगाचा आकडा आहे. आणि ही सध्या आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. तर हिला एक अ, महिना झालेला आहे येऊन. तर हिच्या खाली अ, एक खाले आहे. तर बघा तुम्ही, सकाळी हिचं दूध काढलेलं आहे. कंटिन्यू दूध काढून सुद्धा हिचा कास कसा आहे काय नाही, तुम्ही पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहेत. जर ही म्हैस तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुमचा मोबाईल नंबर कमेंट करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर स सगळ्यात पहिले तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब नाही केलं तर तुमच्याकडे हा व्हिडिओ राहायचा नाही. आणि तुम्हाला जर म्हैस पाहिजे असेल तर या म्हशीची किंमत आता आपण सध्या एक लाख रुपये सांगत आहोत, पण जर पाहिजेच असेल तर याच्यामध्ये काही कमी जास्त होऊ शकतं. जातीनं शिंगाळू म्हैस आहे, पूर्ण बघा तुम्ही. आणि जे काय असेल ते पूर्ण आपण याच्यामध्ये काही खोटं वगैरे सांगणार नाहीत, कारण खोटं सांगून काही होणार पण नाही. त्याच्यामुळे हिचं दूध आता जर बघायचं झालं तर एक आठ लिटर दूध हिचं चालू आहे आता. आणि फॅटचा विषय, जे द- शेतकरी मित्र म्हणजे डेअरीला दूध घालतात त्यांच्यासाठी अत्यंत चांगली म्हैस आहे, कारण फॅट पण हिचं आठ झिरो ते आठ पाचपर्यंत रेग्युलर चालू आहे. जर घ्यायची असेल तर मोबाईल नंबर कमेंट करा. धन्यवाद.